नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychologyमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. नवरात्राचा उत्साह सुरू आहे आणि आपण त्याची नवरात्रीचे नऊ रूपे ही एक मालिका सुरू केलेली आहे. तेव्हा आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजेच नवरात्रीची सहावी माळ. तर आज सहाव्या दिवसाचं महत्त्व काय आहे, आपण कुठल्या देवीची उपासना करायला हवी आणि ती पूजा कशी करायला हवी, त्याच्या मागं कुठली कथा आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर आज नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजे कात्यायनी देवीचा दिवस. नवरात्राचा सहावा दिवस म्हणजे कात्यायनीचा दिवस. कात्यायनी ही एक माता आहे. कात्यायनी एक देवीचं रूप आहे आणि या सहाव्या दिवशी आपण कात्यायनी देवीची पूजा मनोभावे करतो. देवीचं स्वरूप कसं आहे, तर कात्यायनी देवीचं जे काही स्वरूप आहे, ज्या पद्धतीने आपण आपले पाच नवरात्रीचे नऊ रूपांचं स्वरूप बघितलं, त्याचप्रमाणे आज आपण कात्यायनी देवीचं स्वरूप बघणार आहोत. माता कात्यायनीचा वर्ण हा सोनेरी आहे आणि त्यांच्या हातात चार भुजा आहे आणि चार भुजांपैकी एका हातात कमळ आहे तर दुसऱ्या हातामध्ये तलवार आहे. तर ज्या उर्वरित दोन भुजा आहे त्यामध्ये वरद आणि अभय हे आहेत. वरद म्हणजे तुम्हाला आशीर्वाद देणारी, अभय म्हणजे तुम्हाला भीतीपासून मुक्त करणारी असं त्याचा अर्थ होतो. त्यांचे वाहन हे सिंह आहे. आपण बघतो कात्यायनी देवीची आपण पूजा करतो आणि त्यांचं जे स्वरूप आहे आपल्याला ते नेहमी सिंहावर बसलेल्या दिसतात. म्हणजे त्यांचं वाहन काय आहे तर सिंह हे आहे. आपण कात्यायनी देवीला महिषासुरमर्दिनी असं सुद्धा म्हणतो. बरेचदा आपण जी आरती करतो त्यामध्ये आपण महिषासुरमर्दिनी असं त्या आरतीमध्ये येतं. तर हीच कात्यायनी देवी म्हणजे आपली महिषासुर मर्दिनी आहे, महिषासुर मर्दिनी आहे. त्यानंतर आपण बघूया की देवीची कथा काय आहे. पुराण काळात एक महिषासूर नावाचा राक्षस होता आणि त्या राक्षसाने सर्व देवांना पराभूत करून स्वर्गावर आपलं राज्य स्थापन केलं होतं आणि त्यांनी एक हाहाकार माजवला होता.
सगळीकडे सगळे देव पळायला लागले होते, देवांची हार झालेली होती आणि अशा प्रकारे स्वर्गावर या महिषासूर राज्या महिषासूर राक्षसाने आपली स्थाप्रस जी काही सत्ता आहे ती प्रस्थापित केली होती. त्याचवेळी एक ऋषी होते, त्यांचं नाव आहे कात्य ऋषी. तर या कात्य ऋषींनी खूप उपासना केली देवाची आणि त्यांना प्रसन्न केलं आणि सर्व देवांचे जे काही तेज होतं ते तेज एकत्रित येऊन कात्यायनी देवीची निर्मिती झाली किंवा तिचा जन्म झाला. तर ही कात्यायनी देवीने र महिषासूर जो काही राक्षस होता त्याच्याशी युद्ध केलं आणि त्याला पराभूत केलं आणि जे स्वर्ग होता तो परत देवतांना परत केला, म्हणजे परत देवतांचं देवांचं सत्ता तिथे प्रस्थापित करू दिली. पण महिषासुराचा वध करायचं काम कोणी केलं तर कात्यायनी देवीने केलं आणि म्हणूनच तेव्हापासून मग कात्यायनी देवीला महिषासुरवर्धिनी महिषासुर मर्दिनी असं सुद्धा म्हटलं जायला लागलं. तर याची उपासना का करावी, आपण कात्यायनी देवीची उपासना का करावी? तर या दिवशी साधकाने देवीची उपासना करताना केल्यास अंतःकरणात जो काही राग असतो, मत्सर असतो, हेवेदावे असतात ते कमी होतात, नाहीसे होतात, ते पळून जातात. आपल्यामध्ये जो आत्मविश्वास आहे तो वाढतो. आपण आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींची भीती वाटत नाही, आपण दृढ निश्चयी बनतो. देवीची कृपा झाल्यास आपलं जे काही अविवाहित लोकं असेल आणि त्यांना विवाहाची इच्छा असेल त्यांचे विवाह लवकरात लवकर संपन्न होतात. असं या देवीची उपासना केल्यास आपल्याला फळ मिळतं. तर पूजेची पद्धत काय आहे? तर कात्यायनी देवीची जेव्हा पूजा करतो तेव्हा आपण नवरात्रात आपण रोजच सकाळी उठून आंघोळ कर करून देवीची उपासना करायला हवी, नाहीतर नऊ वाजता झोप उठायचं, दहा वाजता असं चालणार नाही. तर आपण सकाळी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून देवीसमोर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवायचं. देवीला धूप दीप हळदी कुंकू जे आपण लावतो ते द्या ते अर्पण करावं. विशेषतः आपल्या कात्यायनी देवीला लाल फुलं फार आवडतात, त्यामुळे देवीला आज लाल फुलं अर्पण करावी. आणि नैवेद्यामध्ये काय द्यावं तर नैवेद्यामध्ये आज मध अर्पण करावं. देवीला नैवेद्यामध्ये आज आपण मध अर्पण करायला हवं. आणि त्यानंतर आपण कात्यायनी देवीचा मंत्राचा जप करायला हवा. तर कात्यायनी देवीच्या मंत्राचा जप कुठला आहे? तर ओम देवी कात्यायनी नमः, मी मंत्र परत पुन्हा सांगते. ओम देवी कात्यायने नमः. ओम देवी कात्यायने नमः या देवीचा आपण जप करावा. तर या नवरात्रामध्ये सहावा दिवस जो आहे त्याचं एक विशेष महत्त्व आहे. या सहाव्या दिवसामुळे आपल्याला शक्ती प्रदान होते, पराक्रम आपण करू शकतो, आपला आत्मविश्वास वाढतो. या दिवशी भक्तांनी देवीची खूप उपासना केली तर त्यांच्या आयुष्यात ज्या अडचणी येते, ज्या भीती त्यांच्या मनात असते, त्यांची त्या भीतीपासून, त्या अडचणीपासून मुक्तता होते. तेव्हा आज अवश्य कात्यायनी देवीची मनोभावे उपासना करा आणि हे जे काही फळ आहे ते आपल्या पदरात पाडून घ्या. तर बोला देवी कात्यायनी देवीची जय हो. अशा प्रकारे आज आपण कात्यायनी देवीचा सहाव्या दिवसाचे महत्त्व आणि कथा ऐकून घेतली, त्याबद्दल मी आपणा सर्वांची खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Pranjal psychology हे चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदाच तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुनश्च आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या आयुष्यातली सर्व संकटे माता दूर करो हीच मातेच्या चरणी मी विनंती करते. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.